चिखलदऱ्याला न जाता चिखलदऱ्यापासून दूर राहून अशा प्रकारची वक्तव्य करणं हे वस्तुस्थितीला धरून नाही आहे. चिखलदऱ्याच्या जनतेने मला बिनविरोध निवडून द्यायचा निर्णय घेतला, कारण की प्रत्येकाला वाटत होतं की बा मी तिथे बिनविरोध निवडून आलो तर आपल्याला एक प्रकारचा असा संदेश देता येईल ज्या माध्यमातून चिखलदऱ्याचा विकास करणं गरजेचं आहे असं सगळ्यांना तिथे आपल्याला सांगता येईल. या दृष्टिकोनातून अक्रॉस the party सगळ्या पार्टीच्या लोकांनी, तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला की आल्हाद कलोतीला आपण निर्विरोध निवडून द्यावे आणि त्या प्रमाणे त्यांनी ते तिथला कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव किंवा काहीही पैशाचं प्रलोभन, जे म्हणतात की आपल्याच उमेदवाराला दुर्दैवाने पैशाचं प्रलोभन दाखवण्यात आलं असं जे म्हणतात, हे फार दुर्दैवी आहे. कसं आहे की पैशाचं प्रलोभन हा विषय समजा घेतला तर 2018मध्ये ज्या Amravatiतल्या सगळ्यात मोठ्या पक्षाला 128 मतदार त्यांच्यापाशी असताना सुद्धा फक्त 17 मतं मिळाली. मग त्यावेळेस कोण पक्षाला लीड करत होतं, त्यावेळेस कोणी कोणाला प्रलोभन दाखवले, कुठले राजकीय दबाव होते का? आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैमान्यावर या गोष्टी त्यावेळेस होतात झाल्या. आणि इथे चिखलदऱ्याला जेव्हा प्रामाणिकपणे लोक विकासासाठी मला विरोध निवडून देतात आहे तेव्हा त्यांना अशा पैसे खाल्ले वगैरे असा आरोप करणे ही फार दुर्दैवी आहे. मी काही दिवसापूर्वीच त्या स्कायवॉकचा आढावा घेतला आणि खूप प्रचंड वेगाने तिथलं काम चालू आहे. कुठल्याही प्रकारचा निधी माननीय मुख्यमंत्र्यांनी तिथे कमी पडू दिलेला नाही आहे. आणि तिथल्या इंजिनियर आणि यांच्याशी बोलल्यानंतर असं समजलं की हे 4 ते 6 महिन्याच्या आतमध्ये हा प्रकल्प स्कायवॉकचा हा लोकार्पण निश्चित होईल.